नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी करीम सर आणि करीम सर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खूप दिवसापासून मी विचार करत होतो की मराठी विषयाबद्दलची मुलामध्ये गोडी निर्माण व्हावी आणि मुलांना मराठी हा विषय सोपा वाटावा, मुलामध्ये मराठी विषयी प्रेम निर्माण व्हावे आणि मराठी बोलण्याची त्यांची सवय व्हावी, यासाठी काहीतरी केले पाहिजे. म्हणून मी तुम्हा सर्वांसाठी मराठी शिकणाऱ्या तमाम मराठी विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलोय मराठी बोधकथा मालिका, ज्यामध्ये आपण दररोज एक बोधकथा शिकणार आहोत की ज्या बोधकथेमधून आपल्याला चांगल्या गोष्टी सुद्धा शिकता येतील आणि मराठी हा विषय सुद्धा आपल्याला चांगला वाटेल. तर आजची सुरुवात बोधकथा मालिका फर्स्ट तुम्हा सर्वांसाठी घेऊन येतो आहे आणि बोधकथा ऐकण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐका आणि शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला बोध सुद्धा कळून जाईल. आजच्या बोधकथेचे नाव आहे खूप बोलणारा मेंढक. परत एकदा ऐका, आजच्या बोधकथेचे नाव काय? खूप बोलणारा मेंढक. विद्यार्थी मित्र हो, एका विहिरीत दोन मेंढक असतात. एक मेंढक खूप शांत आणि अभ्यासू होता, तर दुसरा सतत बडबड करणारा. एक दिवस खूप पाऊस झाला आणि विहिरीत पाणी वाढले. दोघेही उडी मारून बाहेर आले. शांत मेंढक थोडा वेळ थांबून विचार करू लागला, पण बडबडणारा ताबडतोब उड्या मारून निघाला आणि तो बडबडत चालू लागला. तेवढ्यात समोरून एक साप आला आणि त्या बडबड करणाऱ्या मेंढकाला त्या सापाने तोंडात टाकले. म्हणजे जो मेंढक विचार करत होता, जो मेंढक शांत होता, तो थांबला आणि बडबड करणारा मेंढक तिथून निघून गेला आणि त्याला आपले जीव गमवावे लागले. आजच्या या कथेचा बोध आहे मित्रांनो, की विचार केल्याने वेळ तर वाचतोच, पण आयुष्यही वाचू शकतो. त्यामुळं नेहमी विचार करा आणि विचार करून कृती करा, ज्यामध्ये तुमचा वेळ वाचेल आणि आयुष्य देखील वाचेल. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मला वाटतं की तुम्हाला हा बोध कळाला असेल. आणि तुम्ही सर्व जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना बोधकथा सिरीज शेअर करा, जेणेकरून मराठी हा विषय त्यांना आवडायला लागेल. अशाच प्रकारचे एक शैक्षणिक व्हिडिओ, दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त बोधकथा आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.